भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल वॉटर पार्क झुलेलाल वॉटर पार्क यांची भन्नाट ऑफर दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात ज्यात पास वर फ्री आणि सोबतच वेव पूल दहाहून अधिक मोठे राईड स्विमिंग पूल किड्स झोन रेन डान्स पेंडुलम स्लाइड्स संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ पत्ता लक्षात ठेवा शिरसोली रोड जैन फार्म जवळ अनुभूती शाळे मागे वॉटर पार्क जळगाव नमस्कार मी कृष्णा मधुकर लोलगे नांदेड बोलत आहे नमस्कार मी साक्षी कृष्णा लोलगे आम्ही काल पहलगम आलो होतो तिथे वरी जे बेसन व्हॅली आहे त्याला मी ने म्हणतात तिथे आम्ही काल होतो ज्या ती घटना झाली टेररिस्ट वाली तर त्या टाइमला आम्ही तिथेच होतो आणि आम्हाला आम्ही नेमकंच निघा निघणार आणि वीस मिनिटात समजा थोडं लांब गेल्यावर आम्हाला एकदम गोळीबाराचा आवाज आला आम्ही तातडीने मग खाली गेलो आमचे जे घोडसवारे हेल्पर आहेत त्यांनी आम्हाला तातडीने तिथून केले आणि आमचे जे कॉर्डिनेट होते इथले जे काश्मीरचे कॉर्डिनेटर आमचे जे ज्यांनी हायर केले तिथे त्यांना ते अहमदभाई आणि अल्ताफ भाई यांनी तातडीनं आम्हाला घेतले आणि हॉटेलमध्ये आम्हाला ट्रान्सफर केले आणि जेव्हा आम्ही हॉटेलला गेलो आम्हाला कळालं की अटॅक झाला आणि आम्ही जसं रस्त्यात बघत होतो तसं सीआरपीएफ आर्मी वगैरे हे सगळं चालूच होते आणि आम्ही जसं खाली आलो तसं कंटिन्यू आम्हाला केदार सरांचा आयटीसीचे जे हेड आहेत त्यांचा कंटिन्यू हो रितुम आमचा आणि केदार सरांचा कॉल चालूच होता आणि त्यांनी आम्हाला कंटिन्यू आमचं म्हणजे विचारपूस करत होते की तुम्ही सेफ आहात ना तुम्ही सेफ आहात ना आणि जे आमचं हॉटेल जे होतं ते पण सुद्धा असेल आणि इथले जे लोक आहेत त्यांनी पण खूप हेल्प केली आम्हाला आणि शेवटी म्हणायचं म्हटल्यावर इथल्या लोकांमुळेच आम्ही फास्ट राहिलो नाहीतर तिथल्या लोकांचं आम्हाला जर सपोर्ट नसला असता तर आम्ही तुमच्यासमोर हा व्हिडिओ बनलत नसता कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जे सहकार्य केलं लवकरात लवकर ते घोटस्मारन धाबडसोब आम्हाला तिथून काढून दिलं आणि आमचे जे ड्रायव्हर आहेत अहमदभाई अल्ताफभाई यांच्या कंटिन्यू फॉलोअप घेऊन आम्ही आज समजा पहेलगाम सकाळी लवकर निघून आम्ही पहिलगामच्या बाहेर आलो तिथल्या लोकांनी पण म्हणजे बाकीच्या लोकांसाठी हेल्प हेल्प खूप हेल्प करायलेत म्हणजे त्यांनी त्यांच्यासाठी फ्री फूड फ्री वॉटर असं स्टार्ट केलंय आणि मेन म्हणजे त्यांनी तन, आम्हाला बिलकुल असं काही वाटू नये याच्यासाठी खूप काळजी घ्यायला भीती वाटत नाही वाटत नाही ना, ना म्हणून कंटिन्यू चेअर करायलेत काही होत नाही काय होत नाही असं म्हणजे खात्री द्यायची काम करण्याचं